नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस, परिक्रमेचा एक्क्याण्णवा दिवस. गेल्या काही दिवसापासून आपली मानसिक अवस्था जरा द्विधा झाली आहे. जसं जसं ओंकारेश्वर जवळ येत आहे तसं तसं एक आत्मिक असा आनंद आपल्याला प्राप्त होतोय, पण त्याचबरोबर एक प्रकारचा विरह पण आपल्या मनात आहे. कारण ह्या नव्वद दिवसामध्ये आपण जे प्रवास केला आहे किंवा आपण जी यात्रा केली आहे ती अद्भुत, अविस्मरणीय आणि जीवनाला एक वेगळा पैलू पाडण्याचं काम नक्कीच ह्या यात्रेच्या माध्यमातून झाले. आयुष्यात कधीही न जगलेले क्षण, मग त्यात अनुकूल, प्रतिकूल, पोषक असं काही नव्हतं, परंतु जे काही आपल्यासमोर आलं त्याला प्रतिकार किंवा त्याला स्वीकार ही करायची जी भावना आहे, ही जी शक्ती आहे, ही मैयाने आपल्याला दिली आहे आणि त्यातूनच आपण या पूर्ण प्रवासाचा आनंद घेतला आहे. ह्या नव्वद दिवसात खरं तर दिवस मोजणं हा सुद्धा एक प्रकारचं म्हणजे एक चुकीचा पायंडा आहे, परंतु आत्ता आपलं आयुष्य जे कॅल्क्युलेट झाले, प्रत्येक ठिकाणी आपला हिसाब असतो किंवा गणित असते. खरं तर ज्या गोष्टी मोजता येतात त्या गोष्टी संपतात, परंतु ज्या गोष्टीची मोजदादच होत नाही अशा गोष्टी परिक्रमेने आपल्याला दिल्यात. त्याचा आणि व्यवहाराचा काही संबंध नाही. म्हणजे या परिक्रमेत वेगवेगळ्या पेशातील लोक भेटले, म्हणजे उच्च शिक्षित असू द्या किंवा अडाणी असू द्या, असं काही इकडं नव्हतं, परंतु प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्याजोगं आपल्याला होतं. मैयाच्या ह्या सानिध्यात हे नव्वद दिवस किंवा आणखी आपण एक काही दिवसात, चार पाच दिवसात ओंकारेश्वरपर्यंत पोहोचूच. पण सुरुवातीला त्यावेळेस प्रवास सुरू झाला आणि आता प्रवास संपतोय, ह्या दोन्ही गोष्टीमधलं अंतर हे काय आहे, हा प्रवास काय आहे, हे समजून घेण्यासाठी, याची अनुभूती घेण्यासाठी, कारण एखादा पदार्थ बघून तो गोड आहे, तिखट आहे, आंबट आहे हे समजून घेण्यापेक्षा त्याची चव घेऊन त्याचा जो अनुभव आहे तो शब्दात किंवा अक्षरात मांडता येत नाही. तसंच परिक्रमेचं पण आहे. का परिक्रमेचे व्हिडिओ मी आपल्याला दाखवले किंवा आणखी भरपूर काही पुस्तकं आहेत, आणखीन काही माहिती उपलब्ध आहे, परंतु हा एक आत्मिक अनुभव आहे. जी तुम्ही परिक्रमा आत्तापर्यंत पाहिली आपल्या माध्यमातून, ती बाह्य स्वरूपाची परिक्रमा आहे. त्याच्यात एक मार्गदर्शन आहे, तुम्हाला जायचे याचे रस्ते पाहायला भेटलेत, परंतु जर आत्मिक आनंद असेल तर तो कॅमेऱ्याच्या पलीकडे होता आणि तो मला मैयानी प्रदान केला आहे. इथून पुढल्या आयुष्यासाठी जी आपल्याला ऊर्जा आहे ती खूप अशी साचून आता आपल्याकडे आहे आणि आपण खूप खूप आनंदी आहे. आणि विरहाचे असे दोन्ही क्षण आपल्या आता सोबत चालता येतं. ज्यांनी परिक्रमा केली आहे त्यांना माहिती आहे का हा क्षण कसा असू शकतो, का <clears throat> आता परिक्रमा पूर्णत्वाला पण येते आणि आता आपल्याला घरी जायचं किंवा आपल्या पूर्व आयुष्यात परत जायचं आहे, ह्या दोन्हीच्या वेळेसची जी मधली अवस्था आहे ही कशी असू शकते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर हे सगळं जे काय मी आपल्यापर्यंत पोहोच करायचा प्रयत्न केला <clears throat> त्याच्यातून जर काही चुकीचं आपल्यापर्यंत पोहोचला असेल तर ते माझं समजा, ते सोडून द्या आणि जे चांगलं आहे, जे तुम्हाला पोषक आहे, ज्याच्यात तथ्य आहे, अशा गोष्टीचा आपण स्वीकार करा. परिक्रमा समजून घेण्यासाठी आयुष्यात कधीतरी वेळ काढा. परिक्रमा हा वाचण्याचा बघण्याचा विषय नसून तो अनुभवण्याचा विषय आहे. बोलून वाचून ह्या गोष्टी जेवढ्या आपल्या अंतर्मनात जातील त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने खोल आपल्या अंतर्मनात अनुभव जातील. हे सगळं माझं म्हणणं होतं. आता गेल्या काही दिवसात आपण व्हिडिओ टाकले नाही, कारण अवस्थाच आपली जरा वेगळ्या याच्यात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण भेटू, जे आपण ज्या मैयांसोबत परिक्रमा केली आहे आणि मैयाने आपल्याला इथपर्यंत पोहोचलं आहे. थोड्याच दिवसात आपण ओंकारेश्वरला पोहोचू आणि एक परिक्रमा पूर्णत्वाचा संकल्पाचा एक व्हिडिओ बनवू, तोही मी तुमच्यापर्यंत पोहोच करीन. आपण सर्वांनी जे प्रेम दिलं त्यालाही सगळ्यांसाठी एकदा नर्मदे हर, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा काही अपशब्द, चुकीचे शब्द गेले असतील तर त्याच्यासाठी एकदा माफ करा. नर्मदे हर, रामकृष्ण हरी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय.